मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता.
सर मुझे कैसे पता है आप सर?
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ज्या कार्यकर्त्याच्या फोनवरून महिला I P S अधिकाऱ्याला झापलं, त्या कार्यकर्त्याचे कारनामे आता समोर आलेत. व्हायरल व्हिडिओत दादांचा हा कार्यकर्ता नेमकं काय करतोय, या कार्यकर्त्याची समोर आलेली हिस्ट्री नेमकी काय आहे, सगळं समजून घेऊ.
सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के मुझ हाँ.
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
D C M.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही.
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
मैं डी सी एम बोल रहा हूँ, तेरे ऊपर ॲक्शन लूंगा. उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार सध्या महिला I P S अधिकाऱ्याला धमकवल्या प्रकरणावरून वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. सोलापूरमधील करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक anjana krishna अवैध मुरुम उत्खनन प्रकरणात कारवाईसाठी गेल्या होत्या. डीसीएम अजित पवारांनी त्यांना ही कारवाई ताबडतोब थांबवायला सांगितली. या संभाषणादरम्यान वापरलेली भाषा अजित पवारांच्या चांगलीच अंगलट आली. या सगळ्या प्रकरणात आता आणखीन एका नव्या वादाला तोंड फुटलंय. anjana krishna यांनी कारवाई थांबवावी म्हणून ज्या कार्यकर्त्याने त्यावेळी थेट अजित पवारांनाच फोन लावला आणि anjana krishna यांच्याशी दादांचं संभाषण घडवून आणलं, ज्या कॉलमुळे अजित पवार अडचणीत सापडले, तो फोन कॉल घडवून आणणारा कार्यकर्ताही आता वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. या कार्यकर्त्याचं नाव आहे बाबा जगताप. बाबा जगताप बाबाराजे जगताप या नावाने ओळखला जातो. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा माढा तालुकाध्यक्ष असलेल्या बाबा जगताप याचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये एका कार्यालयात बसून बाबा जगताप नशा करताना दिसतोय. व्हिडिओ आधी पहा.
नाद फक्त.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा व्हिडिओ शेअर करत म्हटलं, अजित पवारांना फोन करणारे हेच ते तालुका प्रमुख बाबाराजे जगताप आहेत का? यांच्या हातात काय? अशा लोकांसाठी अजित पवारांनी I P S अधिकारी anjana krishna यांना धमकावलं. पुढे एक व्हिडिओ शेअर करत अंजली दमानिया यांनी बाबा जगताप स्वतःला विष्णू चाटे समजत असल्याचा आरोप केला. दमानिया काय म्हणाल्या तेही पहा.
ज्या कार्यकर्त्यांसाठी अजित पवारांनी anjana krishna यांना धमकवलं ती दोन व्यक्ती कोण आहेत? तर एक अण्णा ढाणे म्हणून आहेत, जे स्वतःला वाल्मिक अण्णा म्हणवतात, आणि दुसरे आहेत बाबाराजे जगताप, हे स्वतःला विष्णू चाटे समजतात आणि या गोष्टीचा त्यांना गर्व आहे. आणि त्या बाबाराजे जगतापांच्या हातातला जो एक एक ई सिगरेट घेतलेला जो व्हिडिओ आहे, खरं तर ही ई सिगरेट भारतात बॅन्ड आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी, सगळे अवैध धंदे, गुंडगिरी करणारे लोक हीच या सगळ्या राजकारण्यांना हवी असतात. आणि आज ते थेट सरळ सरळ दिसले की अजित पवारांनी त्यांना पूर्ण समर्थन दिलं, एवढंच नाही तर त्या I P S अधिकाऱ्यांना धमकवलं. यासाठी ना आपण सगळ्यांनी एकत्र येऊन कारवाई करणं गरजेचं आहे आणि ती मी तर नक्कीच करणार आहे, आपणही करावी अशी माझी विनंती आहे.
अजित पवारांना त्यावेळी फोन का लावला? बाबा जगताप याने माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये नेमकं काय म्हटलं तेही पहा. बेकायदेशीररित्या anjana krishna यांनी रेड टाकली. anjana krishna यांच्या अंगरक्षकाने एका शेतकऱ्याला आणि माझ्या ड्रायव्हरला रिव्हॉल्व्हर लावली, त्यामुळे गावकऱ्यांच्या रोषाचा उद्रेक दिसला. खरी परिस्थिती अजित पवारांना सांगायला हवी म्हणून मी डायरेक्ट त्यांना फोन लावला. बाबा जगताप याने देखील त्याची बाजू जरी मांडली असली तरी या प्रकरणामध्ये आता दाखल झालेल्या एफ I आरमध्ये बाबा जगताप याचं सुद्धा नाव आहे. अवैध मुरुम उपसा, सरकारी कामात अडथळा, त्याचबरोबर धमकावल्याच्या प्रकरणावरून बाबा जगताप अडकलाय. याचबरोबर आता व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे देखील बाबा जगताप याच्या अडचणी वाढल्यात. अजित पवारांनी या प्रकरणात जरी स्पष्टीकरण दिलं असलं तरी सुद्धा व्हायरल व्हिडिओवरून सर्वच स्तरातून अजित पवारांवर टीकेची झोड उठवली जातेय. यामध्ये भरीस भर म्हणून बाबा जगताप याचा नशा करतानाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यामुळे हे प्रकरण आता पुढे काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bureau report, Lokmat.